Hello dear students, here PK Jadhav welcomes you to this wonderful video. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण की स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्लिशचा अभ्यास कसा करायचा. Let me introduce myself. I am from Nanded. I am PK Jadhav. आणि या इंग्लिशच्या फील्डमध्ये किंवा ॲज अन इंग्लिश टीचर मी जवळपास 26 वर्षापासून काम करत आहे आणि मी जवळून पाहिलं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम होतो किंवा इंग्लिशचा स्कोअर कमी येतो. आता याचे अनेक कारण आहेत. एकतर कसं आहे, मी पाहिलं की स्पर्धा परीक्षेमध्ये बहुतांशी जे हे असतं विद्यार्थी असतात ते actually they are from village, ग्रामीण भागातले असतात आणि थोडा इंग्लिशचा पाया कच्चा असतो. असं नाही आहे की शहरातल्या मुलांचा पक्का असतो, नाही. थोडा कन्सेप्ट जे मी पाहतो की शहर राहो किंवा ग्रामीण भाग राहो, बऱ्याच मुलांचा इंग्लिशचा स्कोअर कमी आल्यामुळे many time they know they what I say they lose the opportunity किंवा ती संधी ते गमावतात आपल्या भाषेमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझे काही असे टिप्स आहेत तुम्हाला की जेणेकरून तुम्हाला इंग्रजीमध्ये चांगला स्कोर येईल. आणि सर्वात महत्त्वाचं काय, ही भाषा इंग्रजी भाषा ही अननोन नाही आहे. ॲक्च्युली तुम्ही शिकत आहात पण त्याच्यावर थोडंसं आपलं बेसिक्स क्लिअर नाही आहेत, त्याच्यामुळे ही भाषा थोडी अवघड जाते. किंवा मुलांना बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही, इंग्लिशचा अभ्यास सोडून बाकी मग बाकी मराठी राहो किंवा तुमचा मॅथ्स राहो किंवा GK राहो, बाकीच्या गोष्टीवर इंग्लिशला थोडंसं ते नेग्लेक्ट करण्यापेक्षा भीतीपोटी किंवा थोडंसं त्याच्याबद्दल आपलं कच्चं आहे इंग्लिश या भीतीपोटी ते इंग्लिश अभ्यास करत नाहीत. आणि ऑफकोर्स जो इंग्लिश अभ्यास करतो त्याचा तो एक स्कोर तयार होतो. तुम्ही एक 12वीच्या नीटमध्ये पहा, बऱ्याच मुलांना फिजिक्स आवड जातं, बायोमध्ये स्कोर होतो, केमिस्ट्रीमध्ये बऱ्याच वेळेस स्कोर होतो, पण फिजिक्समध्ये स्कोर कमी येतो. मग ज्यांना फिजिक्सचा स्कोर मिळवला त्याचा नीटला नंबर लागतो. कारण ज्या ठिकाणी मुलं कमी मार्क घेतात त्या ठिकाणी आपल्याला जास्त मार्क घ्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा. सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. ज्या इंग्लिशमध्ये मुलांना मार्क कमी पडतात त्या इंग्लिशमध्ये आपण मार्क जास्त घ्यायचे, म्हणजे काय होतं, आपला मेरिटचा स्कोर कमी वाढून जातो. सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. त्यामुळे इंग्लिशमध्ये बरेचसे मुलं पहा, एक 100%पैकी 70 ते 75% मुलं इंग्लिशकडे थोडंसं दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा भीतीपोटी ते अभ्यास करत नाहीत किंवा थोडासा स्कोर त्यांचा कमी येतो आणि येथेच आपला स्कोर मिळवायचा आहे. आणि हा व्हिडिओ स्पेशली स्पर्धा परीक्षेच्या किंवा Competitive Exam च्या विद्यार्थ्यांसाठी बनवून, मग तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये बहुतांश सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये, एक दोन सोडले तर सगळ्या परीक्षेमध्ये इंग्लिश असतं. हां, इंग्लिश असतं कंपल्सरी. आणि त्यासाठी थोडंसं आपल्या याविषयी थोडंसं ह्या व्हिडिओ माध्यमाद्वारे की आपण पाहणार आहोत की इंग्लिशचा स्कोर कसा मिळवायचा. येस, कारण इंग्लिश जर स्कोर आला तर बाकी स्कोर मराठी पहा बरेच मुलं करतात, बहुतांशी मुलं करतात, किंवा तुमची GK असेल किंवा कन्सर्न काय ITचं असेल किंवा काही मला वाटतं जे कन्सर्न सिलेबस आहे भूगोल किंवा GK ज्याला आपण शॉर्टमध्ये म्हणतो, बरेचसे मुलं चांगल्या प्रकारे करतात. पण इंग्लिशचा स्कोरमध्ये आपल्याला स्कोर करायचा आहे आणि आपण इतरांपेक्षा आपले मार्क वाढणार आहेत इंग्लिशमध्ये, म्हणजे इतरांपेक्षा आपला स्कोर किंवा मेरिट वाढणार आहे. तुम्ही काळजी करू नका, हा व्हिडिओ नक्की तुम्हाला म्हणजे उपयोगी पडेल. आणि या जर तुम्ही हे टिप्स फॉलो केल्या, कारण हा 26 वर्षाचा अनुभव आहे, मी या फील्डमध्ये 26 वर्ष आहे आणि मी पाहिलं इंग्लिश भाषेला प्रॅक्टिस पाहिजे, फक्त प्रॅक्टिस पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची भीती नाही, भीती काढून टाकून द्या तुम्ही. जर भीती असेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही.
मला सांगा, नाव ठेवून किंवा भीतीपोटी जर त्या सब्जेक्टला तुम्ही नाव ठेवत असाल तर मला वाटतं that is not a good solution. Subject करायचा आहे तर डेस्परेटली करायचं, मनातून करायचं आणि माझ्या जे टिप्स आहेत ते तुमच्या नक्की कामाला येतील, उपयोगाला येतील, कारण ते अनुभवाचे टिप्स आहेत आणि जे तुम्हाला हा व्हिडिओ खास तुम्हा विद्यार्थ्यांसाठी बनवला आहे, जेणेकरून तुम्ही त्या ह्याच्यामध्ये फ्लॉप होऊ नये किंवा मार्क कमी येऊ नये यासाठी बनवलेला आहे. तयार आहात? तर ॲक्च्युली माझे 3 चॅनल आहेत. इंग्लिश विथ PK 99 हा हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे. त्याच्यामध्ये फक्त आम्ही डिस्कस करतो इंग्लिश बोलायचं कसं, एक जनरल इंग्लिश किंवा काही स्टोरीज, काही मोटिवेशनल स्टोरीज अशा प्रकारे. दुसरं आहे the English Garden. The English Garden हे जे चॅनल आहे हे फक्त आणि फक्त एज्युकेशनसाठी आहे, पण तो हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे, जे पूर्ण भारताच्या मुलांसाठी तयार केलेला आहे. तो ॲक्च्युली जुना चॅनल तो आहे इंग्लिश विथ PK 99 आणि इंग्लिश गार्डन थोडासा म्हणजे काही वर्षापूर्वी तयार केलं, म्हणजे वर्षापूर्वी महिन्यापूर्वी. आणि हे जे नवीन चॅनल आहे English For Career, हे जे नवीन हे प्युअरली मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये राहील. कारण की मी पाहिलं आपल्या महाराष्ट्रातली मुलं इंग्लिशमुळे थोडासा कॉन्फिडन्स लेवल कमी असतो, जो राहू नये आणि त्यासाठी हे चॅनल बनवून मुद्दा बनवलेला आहे. करेक्ट? आणि ऑफकोर्स तुम्हाला त्याचा फायदा होईल, I am sure about that. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंग्लिशमध्ये मार्क कसे मिळवायचे स्पर्धा परीक्षेमध्ये. रेडी? तयार आहे? तर सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, तुमचे बेसिक्स क्लिअर पाहिजे. काय क्लिअर पाहिजे? बेसिक्स. इंग्लिशचे काय बेसिक्स आहेत? जगात जिथे कुठे स्पोकन इंग्लिश क्लास चालतो हे 4 टॉपिक कंपल्सरी शिकवतात. कोणता? Tense, article, preposition, modal. English बोलण्यासाठी आणि इंग्लिश लिहिण्यासाठी हे 4 टॉपिक तुमचे परफेक्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. जर हे 4 टॉपिक परफेक्ट असतील तर तुमचा बेस चांगला तयार होतो. मी रिपीट करतो, टेन्स ज्याला आपण काळ म्हणतो, दुसरा आहे आर्टिकल्स उपपदे, प्रिपोजिशन शब्दयोगी अव्यय आणि काय मॉडल्स. आणि हे 4 टॉपिक जर आले तर बिलीव्ह मी तुमचं इंग्लिश परफेक्ट झालं. त्यामुळे 4 टॉपिक आले पाहिजे आणि that is very must. तुम्ही काही करा, कोणत्याही पुस्तका माध्यमातून किंवा माझे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये हे 4 topic tense, article, preposition, modal नक्की वाचून घ्या, रिव्हिजन करून घ्या, प्रॅक्टिस करा. आणि या 4 टॉपिकवर मी रिक्वेस्ट करतो, प्लीज या 4 टॉपिकवर वर्चस्व मिळवा, कमांड मिळवा. कारण की मी तुम्हाला काय म्हटलं, जगात जिथे कुठे स्पोकन इंग्लिश क्लास चालतं त्या ठिकाणी हे 4 टॉपिक कंपल्सरी शिकवतात. त्यामुळे हे 4 टॉपिक कंपल्सरी आहेत. कुठे पहा, कोणते स्पोकन इंग्लिश पहा, हे 4 टॉपिक शिकवतात आणि प्रॅक्टिस करून घेतात. संपलं, तुमचं इंग्लिश आलं, म्हणजे प्रायमरी लेवलवर. त्यामुळे तुम्ही टेन्स परफेक्ट करून घ्या पहिले, त्याच्यानंतर तुम्हाला कळायला पाहिजे, कारण टेन्सवर क्वेश्चन असतोच. एकतर आयडेंटिफाय टेन्स असतो, काळ ओळखा, किंवा यूज करेक्ट टेन्स, काळ वापरा. त्यासाठी हे तुम्हाला टेन्स आलं पाहिजे. Number 2, articles, a and the कुठं वापरायचं. बरेच मुलांना ए अँड the, तुम्ही तुमच्या प्रॅक्टिस शीटवर पाहिलं असेल किंवा बरेच परीक्षेमध्ये पाहिलं असेल, ए अँड दीवर बरेच क्वेश्चन असतात आणि स्पेशली अ अँड तर फारच कन्फ्युजिंग असतं. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओमधून क्लिअर होऊन जाईल. तरी मी तुम्हाला हिंट देतो, इंग्लिश विथ PK 99वर मी एक चांगला व्हिडिओ बनवला आहे आर्टिकल्सवर, फायदा करून घ्या.
राईट? या माध्यमातून मी पुन्हा नवीन व्हिडिओ बनवेन, या चॅनलद्वारे नवीन व्हिडिओ मुद्दा बनवणार आहे आणि तुमच्या फायद्याचा आहे ते. राईट? काळजी करू नका. पुढचं आहे प्रिपोजिशन. तुम्हाला कळायला पाहिजे इन कुठे वापरायचं, इन टू कुठे वापरायचं, फॉर कुठे वापरायचं. फॉर आणि सिन्समध्ये फॉर आणि सिन्सचा क्वेश्चन असतो. बरेच लोकांना इन इन टूमध्ये फरक कळत नाही, बरेच लोकांना ऑन अपॉनमध्ये फरक कळत नाही, बरेच लोकांना टू अँड टुवर्ड्समध्ये फरक कळत नाही, बरेच लोकांना बिटवीन अमांगमध्ये फरक कळत नाही. जेव्हा तुम्हाला फरक कळेल त्यावेळेस तुमचं इंग्लिश पक्क येईल. पहा, तुम्ही पहा कोणती परीक्षा पहा, त्या ठिकाणी कंपल्सरी टेन्स विचारला असतो. तिथं त्या परीक्षेमध्ये you are asked to solve the questions on articles, you are asked to solve the questions on preposition, आणखी मॉडल्स, मे कुठे वापरायचं, माईट कुठे वापरायचं, विल आणि शालमध्ये काय फरक आहे, मे माईटमध्ये काय फरक आहे, कॅन कुड तर सोपा आहे, काही इश्यू नाही, कुड आणि वुडमध्ये काय फरक आहे, मस्ट ऑट टूमध्ये काय फरक आहे, हे याच्यावर क्वेश्चन नक्की असतात, नक्की म्हणजे गॅरंटेड असतात. त्यामुळे हे चार टॉपिक तुम्ही पक्के करून घ्या पहिले. हे जर चार तुम्ही पक्के केलात ना, believe me, your base will be strong, your foundation will be strong. आणि सर्वात महत्त्वाचं 50% पेपर याच्याभोवतीच फिरत असतो. त्यामुळे हे चार टॉपिक परफेक्ट करायचे, फारच परफेक्ट करायचे. कळालं? हे व्हिडिओ मी मुद्दाम स्पर्धा परीक्षा मुलांसाठी बनवला आहे, त्यामुळे फायदा करून घ्या. राईट? आणि हे hints please follow, they are the guaranteed hints for you, very guaranteed, आणि नक्की तुम्हाला फायदा होईल. क्लिअर? Okay, next one. आता वळूया दुसऱ्या सेक्शनकडे. दररोज 10 शब्द पाठ करायचे, दररोज 10 शब्द पाठ करायचे. आता बाजारामध्ये अनेक पब्लिकेशन्स आहेत, डिक्शनरी घ्या, दररोज 10 शब्द पाठ करा. कारण कसं आहे, तुम्ही पहा क्वेश्चन असतो सिनोनिम्सवर आणि अँटोनिम्सवर असतो question, one word substitution of words, one word for many, अशा प्रकारे असतो. तर हे लक्षात घ्यायचं, समानार्थी, विरुद्धार्थी किंवा अनेकासाठी एक शब्द, हे जे असतात तुमचे क्वेश्चन्स असतात त्यावर, हे 10 जर 10 वर्ड तुमच्या स्टडी रूममध्ये दररोज 10 शब्द लिहून काढायचे, डिक्शनरी घ्यायचे आणि दररोज 10 शब्द लिहून काढायचे. फायदा काय होईल माहिती आहे का, की जेणेकरून तुमचं वोकॅबलरी, सिनोनिम्स, अँटोनिम्स किंवा वन वर्ड सबस्टिट्यूशन किंवा वन वर्ड फॉर मेनी असे क्वेश्चन तयार होऊन जातील. थोडक्यात वोकॅबलरी चांगली तयार होऊन जाईल आणि नक्की फायदा होऊन जाईल. बिलीव्ह मी, हे नक्की तुम्ही करून पहा. दररोज 10 शब्द पाठ करायचे. मी तर म्हणेल ना, जर तुम्हाला परीक्षा जवळ आली दररोज 5 शब्द पाठ करायचे. पाठ करणे, लिहून काढणे कसं आहे, एक लिखी सौ बोली, I repeat, एक लिखी सौ बोली, लिहून काढायचं चला. लिहिलं वेगळं इम्प्रेशन असतं, विसरत नाही माणूस, त्यामुळे लिहून काढायचं चला, हे तुमच्या फायद्याचं आहे. ठीक आहे, हे 10 शब्दाच कन्फर्म झालं. आता पुढे या MCQ. MCQ maximum solve करायचं, ए अँड the किंवा टेन्समध्ये हे MCQ जर सॉल्व्ह केले तरच तुम्हाला, पण MCQ मी टेक्निक सांगतोय कशी आहे. तुम्ही प्रश्न वाचता, प्रश्न वाचल्यानंतर MCQ पाहता आणि तिथं होतं कन्फ्युजन. तसं नाही करायचं, प्रश्न वाचायचे आणि उत्तर पहिलेच आपलं तयार ठेवायचं, नंतर ऑप्शन्स पाहायचे, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. मुलं काय होतं माहिती आहे का, वाचतात क्वेश्चन आणि पाहतात MCQ, म्हणजे ऑप्शन पाहतात आणि इथं तिथं धिंगाणा होतो, कन्फ्युजन होतं. असं करायचं नाही, कळालं का? असं करायचं नाही. काय करायचं मग, पहिले तुम्ही क्वेश्चन वाचा आणि तुमचं त्यातलं उत्तर स्वतः तयार करा, नंतर तुम्ही ऑप्शन पहा, कारण उत्तर तयार झालं असतं आणि त्या ऑप्शनमध्ये उत्तर असतं आणि त्याच्यामुळे कन्फ्युजन होत नाही, गॅरंटेड होत नाही. It's my challenge to you.
तर तुम्ही एवढं काम करा. तर MCQ जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचं. परीक्षेजवळ दररोज 50 MCQ solve करा. आर्टिकलवर 50 सॉल्व्ह करा. येस, मी जर म्हणे 100-100 सॉल्व्ह करा, 50 काय होत आहे? येस, टेन्सवर तर 500-500 सॉल्व्ह करायची, काही वेळ लागत नाही, 2 तास काम आहे. कारण कुछ पाने के लिए कुछ बहुत काम करना भी पड़ता है. Yes, correct. आणि जर तुम्हाला MCQमध्ये सापडत नसतील तर माझी एक वेबसाईट आहे, ब्लॉग आहे, English with PK 99. या ब्लॉगवर तुम्हाला प्रचंड MCQ मिळतील. फक्त English with PK 99 जा, त्या सर्चमध्ये पहा, ते टाईप करायचं आर्टिकल MCQ किंवा आर्टिकल ऑब्जेक्टिव्ह किंवा तुमचं टेन्स वर्कशीट, फक्त टाईप करा. तुम्हाला मी एवढे तयार करून ठेवले आहेत की नक्की तुमच्या फायद्याचे होऊन जाईल. काय चॅनलचं, सॉरी, त्या वेबसाईटचं नाव काय? English with PK 99 हा ब्लॉग आहे. याच्यावर मी प्लेंटी ऑफ जे माझ्या अनुभवातून तयार केले आहेत, अगदी तुम्हाला MC लगेच तुम्हाला हे पण मिळेल, त्याच्यावर गुगल टेस्ट पण आहेत, लगेच तुम्हाला स्कोअर पण मिळून जाईल, जेणेकरून तुमचा काय होईल, कॉन्फिडन्स वाढेल. कारण तिथं फक्त टाईप करा की इंग्लिश PK 99, मग त्या सर्चमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला आर्टिकल पाहिजे, आर्टिकल्स MCQ किंवा आर्टिकल क्विज किंवा आर्टिकल टेस्ट टाका. प्लेंटी ऑफ तुमचे ऑप्शन येतील, त्यातले बरेचसे सॉल्व करा. म्हणजे काय, तुम्हाला बाकीचं पब्लिशिंग घ्यायची गरज नाही, बुक्स घ्यायची गरज नाही. It's my assurance to you. तर या प्रकारे तुम्ही हे करत चला. आणि समजा तुम्हाला व्हिडिओ जर पाहायचे असतील तर मी तुम्हाला म्हणलं की English with PK 99 नावाचे एक व्हिडिओ आहे, ते आहे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, जेणेकरून ते जनरल इंग्लिशसाठी आहे, ते ग्रामर वगैरे काही नाही त्याच्यामध्ये. परंतु इंग्लिश गार्डन आहे तुमच्या ग्रामरसाठी. आणि एक नवीन चॅनल मी बनवलं आहे, the English for career, हे मराठीमध्ये, प्युअर मराठीमध्ये नवीन लॉन्च केलं मी ते आपल्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी. तर स्टेप बाय स्टेप मी काय करेन, ते व्हिडिओ टाकत जाईन, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. परंतु पुढचा व्हिडिओ आला की नाही पाहण्यासाठी तुम्हाला त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, माझ्या स्वार्थासाठी नाही, तुमच्या साठी, जेणेकरून तुम्हाला फायदा होऊन जाईल. करेक्ट. तर मला वाटतं हे सगळ्या टिप्स फॉलो करा आणि आपण टाईम टू टाईम व्हिडिओवर भेटूया, जेणेकरून नवीन नवीन मी कन्सेप्ट सांगत जाईन, तुमच्या फायद्याचं होईल. कारण की इंग्लिश परफेक्ट असेल, if English perfect, career perfect, if English perfect, confidence perfect, आणि if English is perfect, believe me, your personality will be perfect. That's why English should be perfect. I hope you understand. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. Meanwhile I take your kind leave. मला वाटतं आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, विदाऊट हेजिटेशन प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचं, आळसपणा करू नका. मलाही कळेल की तुम्हाला कितपत कळालं आणि तुमचं सजेशन काय असेल ते पण सांगा, जेणेकरून माझ्या फायद्याचं आहे की तुम्हाला त्यानुसार व्हिडिओ तयार करता येईल. ओके, बिलकुल कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ आवडला तरी लिहा, नाही आवडला तरी लिहा, किंवा पुढे कसे व्हिडिओ बनावेत हे पण लिहा, जेणेकरून मी त्यानुसार I will behave accordingly. Okay, so I hope today's video is very helpful to you. I will take your kind leave. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. Meanwhile, have great time. Bye bye.